हप्तेश्वर मंदिर परिसरात निर्माणाधीन रहिवासी प्रकल्पाचं काम सुरू आहे यासाठी मजुरांच्या सोयीसाठी बांधण्यात आलेल्या पाण्याच्या टाकीत मोठ्या प्रमाणात डासांची पैदास होत असून पाणी दूषित झालंय प्रशासनानं याची गंभीर दखल घेण्याची मागणी स्थानिकांनी केली माझं नाव उल्हास बजे रेझिडेन्स ऑफ सांजिनेश बिहाइंड कामत प्लाझा आपल्याशी सिद्धिविनायक टेम्पल आहात त्याच्यात आय डी किमती घर माझे आम्ही आता हेका व कॉन्ट्रेक्टर ओ बिल्डर तेणी हांगा ते प्रोजेक्ट घेतला बांधपास ऑब्जेक्शन काय हांगा पहिली एक हंगाल ओपन टँकर रूम केला म्हणजे बेस्ट ओपन हांवें ताका ऑब्जेक्शन हाडलें बाबा तुम्ही ओपन नवनाका म्हणून मागीर मागी त्यांच्यानी हे घातलो टॉयलेटीक ते पत्रे लायले आनी ही टाकी हाडून एक बसयली एक टाकी हाडून बसयली आनी ही दुसरी टाकी एक केले पळय हितून तो टँकर हाडून उदीक भरतालो आणि त्यांनी ते किती केले आता ते ऑब्जेक्शन ते लेबर नवपना काय किंवा ते डेड डोंट नो त्यांच्या खंय तरी शिफ्ट केले आणि नवपचे बंद केलं टाकी घेऊन गेले म्हणजे ही टाकी पण आह पण ती टाकी तशीच दवरली पाऊस स्टार्ट झाला भरता थंसर हेजे ज कोणीच एक्शन घेऊना आम्ही त्यांना ते त्यांना सांगलेलं त्याचे इंजिनियर खूप आहात खं कॉन्ट्रेक्टर आहात आम्ही नको किंवा आमचे रेजिडेंट सेपरेट त्यांच्या हातून आम्हाला लागना म्हणून आम्ही केलं आज चढ हे पहिलं तेच आज सिच्युएशन सामकें तें हें झालं फंडामेटेड झालं आणि हितून जळारी डेंगू आतां इश्यू समक हायलायट करचो पडला अर्जंटली तुमच्यात चॅनलाचे फाटी हें केल्लें की डेंगून एकटो मेलो म्हणून आम्ही जाणां पांच वर्षाचा भुरगो मेलो म्हणून डेंगून आता हे असे तर फॅमिली आहा आमची भुरगीं आहा कितें जावपाक नका म्हणून आम्ही एक रिक्वेस्ट केला सगळ्यांक धाडला आमचे बाबू सराकूय धाडला आणि त्याच्या आग्नेलान रिप्लाय केला की आय वील सीन दीस मॅटर म्हणून आमकां हांव रिक्वेस्ट करता कितें आमकां इश्यू करपाचो ना आमकां जाय कितें आमच्या लायफा कडेन तुमी खावनाका हेल्था हेका हेल्प पय चार दीस म्हाका दिसता पांच दीस पयलीं येवन फॉगिंग करून गेले म्हणजे हें दिसूंक ना तेंकां तुमी कितें बिल्डरांक वो कोणटे हेंकां सांगपाक भियेता तुमी आरे आमचेच तुमी जिवा कडेन खेळटा मरे म्हणून आमचो एकूच रिक्वेस्ट थ्रू दीस मिडिया किंवा मिडिया तुमचे इन गोवा चॅनल बरें हें न्यूज हाडटा आनी ओकडेच एक्शन जाता हें आमचें तर एक तर डेमोलीश करचें तेजें नाल्यार तेका वाट करून दिवचें हांवें तेका सजेशन घातलां तेजें कितें करचें तें कित्याक हायन थर्टी टू इयर्स काम केले आहे एज अ ऑपरेटर ते क्रॉनरचे मला खबर आहे उद्या किती आणि कसे कॉन्टमिट आणि किती जाता तेजा पहिली आम्ही इशू हाडलो पाट्यार असताना तसं इश्यू हाडलो हे इशू हाडल जेव्हा आम्ही इशू हाडा ते पण तेनच शॉर्ट आउट जाता त्याच्या पहिली कोणूच म्हणून माझं एक हंबल रिक्वेस्ट थ्रो दी मिडिया मात हे हे असा ते काम बेगिया बेगीन करचे हेल्थाती सांगचे ओर हेल्थ ऑफिसर घेऊन बाबा तो एकतर मोडून उड्या नका तरी दुसरी वे काढा हाय तीन ऑप्शन दिला ते मे करा हे कर आणि ते भारत आले बाहेर नाताले ते हाय ऑब्जेक्शन नाव नका म्हणून त्यांनी ते पत्रे मारून त्यांना टॉयलेट कसो केला नवपास मागीर ते त्यांच्यानी हा नाव ऑब्जेक्शन हे जाता म्हणून त्यांच्यानी खंय शिफ्ट झाले म्हाका खबर ना बिकॉज हा त्यांच्या प्रॉपर्टी वर ते प्रॉब्लेम नका हे ते पण दोवलं म्हणजे की ही म्हणून उडो जायली न्हू हे त्या कळणार तो बिल्डर न्हू आणि हेल्थाचे मनीस हांगा सगळं घेता मरे सगळे पळता मेर खे वाद्याच्या पोंदा जर हे आहात जे तुम्ही करता उदीक दोन नका म्हणून हे किती वडिच दी चार दीस पहिले येऊन हांगा फॉगिंग करून गेले ते दि भियाेतात कॉन्ट्रेक्टरात का बिल्डरात बिल्डर बिल्डर आता किती नाव मारलं थंचा राजदीप त्याच्या पहिली कोण ते मला खबर ना hmm. हो हो आता बोर्ड हा ते राजदीपासून आता राजदीप मानता का तरी आणि एक तरी दुसरं असं पहिली तेणी त्या दिला काही खबर ना आयम नॉट इंटरफिअरींग त्यांच्या हे इंटरफिरी प्लेईंग विथ द लाईफ कियात पहिली इन गोआन चॅनलान हे हाडलो आणि आमक पेपरचे वेल पाच वर्षाचा भरगो मेलो मरे डेंगूजा पाच वर्सांचा तर डेंगूजा मेले तुम्ही किती पैतात पण मोडतूच मागे हे करतले त्याच्या पहिली घ्या मे प्रिकॉशन म्हणून माझं एक रिक्वेस्ट तो मिडिया तो मात एकतर ते वाट करून घ्या उदिक सक कर ना ते मोडून उड्या उदिक हा स्टेगनंट हे नाका आमच्या भरग्यां सगळ्यांना त्रास जाता मग वाडव पण मग पूल वाडो मर तो दोनशेक लोक हा माझी আমি পড়লে কিন্তু হাই পাই যা ডিলে এত স্টেগন্ট ওর্ডার মানে পয়লা হোমত বিডিও ঘাতল রকম এ রিপোর্ট पहिले मे महिन्यात तुका येणार ना उदक कसले पावसाचे काय याचे सातला आता ना ना आता तू हा सांगू शकना पावसाचे काय किती आम्ही भीत येऊ आम्ही येऊ ना भीत आम्ही आता वर राहून आणि ते पहिले सेगनेट पावसाचे येऊन तो पहिला तो टँकर हाडता उदक इथून भरून दोरता मागी इथून जायना म्हणजे एक वडली टँक बसली फाय थाउजंड काय टेन थाउजंडची त्यांना नावपाक लेबरांक म्हणजे ते लेबर भर नाचले तुमचा डिमांड केला आता मोडचं म्हणून हो मोड नाल्या ते उदक काढून तरी उड्या हेल्थ ऑफिसरांना तुम्ही हे सांग बाबा दिस इज वॉट फेअर काय म्हणून असे दोरपास तुम्ही बेस्ट थिंग मोड म्हणजे तीन ऑप्शन दिले आहे एक तर उदिक सक करून त्याचे हे करा उदिक आणि परत येऊन द्या ना हॉटस्पॉट आणि खाय असतात लागे तुम्हाला शांतिनेश एरियात असलो असलो असे ना हे गेला पोहू ना एरिया न हा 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 रावता न्हू रेजिडेंट आमच्या भुरग्यांक रेजिडेंट कोणाक त्रास सांगले म्हणून हा इश्यू घेतला म्हणजे हे आता हेल्थाचो न्हू हे कोणाचा दुसऱ्या कडे हात लावू शकत नाही आम्ही दुसऱ्याची प्रॉपर्टी आम्ही विजर येला आमच्या केस खाल्ले आम्हाला पोहले दोन मिनटा भीत विजर उडले म्हणजे आम्ही किती बरे करू केलं म्हणून आम्ही काही करचे ना सेफगार्ड करचे ना बाबा तुवें किती केला म्हणले ऑर किती केले म्हणून म्हाका सेफगार्ड करचे ओके म्हापसा स्मशानभूमीच्या जागेतील काम स्थगित ठेवण्याचे आदेश म्हापसा पालिका मुख्याधिकाऱ्यांनी देऊनही काम सुरूच असल्याचे संजय बरडे यांनी निदर्शनास आणले त्या जमिनीचे म्हापसा चीफ ऑफिसरान म्हापसा म्युन्सिपाल्टीचं चीफ ऑफिसरान एक फाटल्या दिसांनी त्याला स्टॉप ऑर्डर दिल्या आणि स्टॉप ऑर्डर दिले आणि त्या स्टॉप ऑर्डरीन म्हटलं की तुझे काम बंद कर आय टाईम झाला जवळजवळ पाच वीस आणि वयर तुम्ही पो शकता वयर फेब्रिकेशनचे काम चालू असा आणि सगळ्या सैडिसून तिने आज ते ज्यो असा आणि फेब्रिकेटन फेब्रिकेशन सगळे तिने सैडिक बांधलेले हे ग्रीन नेट जे भायरसून लोकांक दाखोवपाक बंद केला आणि भितरसून चोरे काम चालू असा आता एक मोठा प्रश्न पडटा म्हापशेच्या आमदाराक नावानी आता पण वरतात ते भीत काम चालू असा चीपसा म्युन्सिपल्टी तो म्हणतात त्या परमिशन दिला बफर झोनात आता एक आता बी जे पीच्या सरकारातल्या गोच्या चीफ मिनिस्टर विचारता जितली मोसंडी गोयात ज्य असा त्याच्या कुशीक तीस तुका पर्मिशन मिळतं का म्हणून कायदो तुम्ही बदलतात सर्वसाधारण बारीक लोकांना तुम्ही पर्मिशन दिला म्हणून ह्या कसे पर्मिशन दिख्या गोयात जे मोसंडी जो आसात मोसंडीच्या कुशीक सगळे टी सी बी आहात आता पण कलांगूट मुसंडी असा आरांबोल मोसंडी आता त्याच्या सायडीक दर्या दर्याच्या आता कुशीकडून कन्स्ट्रक्शन दिले हे कसे कशे शक्य आहे आता म्हटा म्युन्सिपल इंजिनियर हे मी इसरा तो पण हो चीफ ऑफिसर असा हे कसे शक्य असा आता तुम्ही पयात गोयात किरे चालू असा गोयकारांना सांगता महापशे ते कोमिजाची जमिनी डोंगर सोपयले आता मुसंडी सोपवल आता तुम्ही विचार करत हे गोयात